ज्यांनी याचिका केलेली आहे ते सचिन चोटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सचिनजी, तुमची याचिका काय आहे आणि तुम्ही आधी सगळ्यात पहिले तर सांगा की कुठल्या पक्षाचे आहात, कारण नवनाथ बंना माहित नाही की तुम्ही भाजपचे आहात.
हॅलो,
सचिनजी, तुम्हाला आवाज येतोय?
हा बोला.
हा सचिनजी, तुम्ही याचिका केलेली आहे, मुळात सांगा की तुम्ही कुठल्या पक्षाचे उमेदवार आहात, कारण इथं भाजपचे जे प्रवक्ते आहेत नवनाथ बन त्यांना माहिती नाही आहे की तुम्ही भाजप पक्षाचे आहात आणि तुमची याचिका काय होती, काय मागणी केली होती आणि तुम्ही याचिका का केलेली आहे?
माझी याचिका सर्वात अगोदर यासाठी होती की आमच्या वरोरा नगर परिषदमध्ये माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये कोणी अपील केली होती अनिस नावाच्या व्यक्तीने की त्याचा फॉर्म झाला होता रिजेक्ट. हॅलो,
तुमचा आवाज येतोय, बोला.
हा बोला बोला, तुमचा आवाज येतोय.
हा त्याचा फॉर्म झाला होता रिजेक्ट, तर त्यांनी अपील केली होती. तर त्या अपिलीवरती निर-, कोर्टाने निर्णय दिला होता का प्रभाग क्रमांक सात प गटामधील पुरुषांच्या याच्यात स्थगित दिली होती निवडणुकीसाठी, म्हणजे वोटिंगसाठी. तर तिथे ते ढकललं होतं वीस तारखेला, वीस डिसेंबर वरती ते तारीख दिली होती त्यांनी. तर त्याच्यावरती मग आम्ही कोर्टात हेच म्हणणं होतं आमचं की आम्हाला जे आता दोन तारखेला जे वोटिंग चालू आहे आणि तीन तारखेला जो रिझल्ट होता त्या रिझल्टमध्ये.
चोटेजी, तुमच्याकडनं पहिले आपण याच्याबद्दल विस्तृत समजून घेऊ. मला एका शब्दात उत्तर दिली तरी चालतील. पहिले हे समजून घ्यायचं की तुम्ही भाजपचे आहात.
हो, भाजपची उमेदवारी आहे माझी, भाजपकडून.
ओके, तुम्ही कमळावर लढताय, तुमच्याकडे एबी फॉर्म भाजपचा आहे, बरोबर?
हो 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 हो.
ओके. दुसरा मुद्दा, ही याचिका करताना तुम्ही भाजपच्या कुठल्याही नेत्याला विश्वासात घेतलं होतं?
नाही नाही, मी ते स्वतः माझ्या यांनी टाकलं होतं ते मी याचिका, कोणालाही असं मी बोललो नव्हतो.
हम्म. पण भाजपकडनं आता स्वतः मुख्यमंत्री म्हणतायत की असा कोणीही एखादा कोर्टामध्ये जातो किंवा अपील करतो आणि त्याच्यावरनं निवडणुका पुढे जाणं हे योग्य ठरत नाहीये. मग यावर तुमचं काय म्हणणं आहे? काही दोन्ही वेगवेगळ्या प्रतिक्रिया पाहायला मिळतात.
नाही, म-, माझं तर स-, सर्वात अगोदर हे याचिका मी असं महाराष्ट्रासाठी किंवा अशी टाकलेली नव्हती, फक्त याचिका मी माझ्यासाठी म्हणजे माझ्या प्रभागासाठी म्हणून टाकलेली होती.
हम्म हम्म
आता तिथे कोर्टाने काय निर्णय दिला तर आता ते मला पण नाही कळालं.
नाही, मला याच्यावर बन यांच्याकडे जायचंच आहे, फक्त तत्पूर्वी तुमच्याकडनं हे समजून घ्यायचंय की का तुम्हाला असं वाटलं नाही? तुम्ही कमळ चिन्हावर लढत आहात, तुम्ही भाजपचा एबी फॉर्म घेऊन लढत आहात, भाजपची अधिकृत उमेदवारी तुमच्याकडे आहे.
हो
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या निवडणुकीच्या विरोधातली एखादी याचिका करत असाल तर स्थानिक तुमचा जो कोणी नेता असेल तिथपासून ते अगदी रवींद्र चव्हाण यांच्यापर्यंत कोणालाही तुम्हाला विश्वासात घ्यावं असं वाटलं नाही?
हो. हं, कसं आहे मॅडम की आम्ही त्यांच्यापर्यंत आम्ही छोटे कार्यकर्ते आहे, मी एक उमेदवारी भाजपकडूनच लढत आहे. आता आमचं असं काही बोलणं झालं नाही चव्हाण साहेबांशी किंवा कोणाशी, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी मी काही बोललो नव्हतो, फक्त माझ्या प्रभागाचा विषय होता हा, म्हणून मी ते याचिका टाकलेली होती.
पण तुम्ही का नाही बोललात? म्हणजे तुम्हाला भीती वाटत होती नेते तुम्हाला या सगळ्यासाठी मदत करणार नाहीत किंवा नकार देतील म्हणून तुम्ही त्यांच्यापर्यंत गेला नाहीत का?
हम्म.
तर असं काही नव्हतं मॅडम, पण आता ते मला असं काही हे नव्हतं झालं. आता म्हटलं एक लोकलची निवडणूक आहे प्रभागाची, मोठे नेते इथे लक्ष देणार नाही, त्यामुळे मी
हम्म तुम्ही कधीपासून भाजपसोबत आहात?
मी दोन हजार तेरा पासून आहे मॅडम.
म्हणजे तसं जुने आहात, दहा वर्ष तुम्हाला पक्षाची एक शिस्त तर कळलीच असेल, असं परस्पर निर्णय नाही घेता येऊ शकत.
हो. नाही ना, बरोबर आहे मॅडम.
नवनाथ बन, आता तुम्ही ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे, मी तुम्हाला ऑन स्क्रीन दाखवत आहोत आम्ही तुम्हाला, तुम्ही
अनुजाजी
भाजपचं.
हसताय, आम्हाला तुमची पहिली प्रतिक्रिया पहिले समजून घ्यायची, मी तर प्रश्न पण नाही विचारत.
अनुजाजी त्यांनी आता त्यांनी स्पष्टपणे सांगितले की त्यांनी कुठल्याही वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली नाही. ही काय भारतीय जनता पार्टीची अधिकृत भूमिका नाही. मी आधीपासून तेच सांगत होतो, म्हणून मी हसत होतो की तुम्ही खोद की की
बरोबर आहे ना, पण ते शेवटी कमळ चिन्हावरचे उमेदवार आहेत, आम्हाला
पण तुमच्या
अहो पण ऐका ना
भाजपच्या दोन प्रतिक्रिया दिसतात.
उमे एका उमेदवाराने निर्णय घेतला या
अनुजाजी, अनुजाजी अनुजाजी ऐका, अनुजा अनुजा तुम्ही इंडिव्हिज्युअल एंटिटी आहात.
बोला बोला बोला.
तुम्ही एखादा केलेली कृती, डोंबिवलीमध्ये तुम्ही केलेली कृती का आजतकची कृती होती का, मुंबई तकची कृती होती का? ती इंडिव्हिज्युअल म्हणून असते ना, तशी यांनी इंडिव्हिज्युअल म्हणून यांना वाटलं की आपल्या प्रभागामध्ये असं झालंय, त्याच्यामुळे त्यांनी याचिका दाखल केली आणि त्याचा निर्णय आला. त्यांना भारतीय जनता पार्टीने कुठेही त्यांना सांगितलं नव्हतं की अशा पद्धतीची याचिका दाखल करा, किंवा ते भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याशी, स्थानिक नेत्याशी बोलले नाहीत, हे त्यांनी आज स्पष्टपणे सांगितलं. तुम्हाला जी अपेक्षित बातमी होती ती याच्यातनं मिळाली नाही म्हणून मी हसत होतो.
नाही नाही
ह्याच्यात अपेक्षित बातमीचा प्रश्न नाही, अपेक्षित बातमी असते तर ते वन साइडेड असतं, आम्ही दोन्ही बाजू
नाही तुम्हाला असं नाही तुम्हाला असं नाही नाही तुम्हाला
समजून घेण्याचं
समोर ठेवतोय.
तुम्हाला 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 असं वाटत होतं की भारतीय जनता पार्टीने हे सगळं सांगितलेलं आहे
एक्झॅक्टली.
नाही, आमचा मुद्दा आहे की भाजपच्या दोन भूमिका समोर येत आहेत.
आणि नाही, दोन भूमिका नाही, त्यांची वैयक्तिक भूमिका आहे, ती भारतीय जनता पार्टीची अधिकृत भूमिका नाहीये. त्यांनी वैयक्तिक याचिका दाखल केली होती आणि प्रत्येकाला वैयक्तिक याचिका दाखल करण्याचा अधिकार आहे ना. तुम्ही मुंबई तकचे एम्प्लॉई आहात, तुम्ही वैयक्तिक काय करावं हे मुंबई तक तुम्हाला सांगतं का? तुम्हाला तो अधिकार असतो वैयक्तिक काय करायचं, डोंबिवलीमध्ये काय करायचं हे तुम्हाला अधिकार असतो. तशाच पद्धतीनं कार्यकर्ता म्हणून कार्य, ऐका ना, ऐका अनुजाजी, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
सो म्हणजे मुख्यमंत्री म्हणतायत की एखादा कोणीतरी कोर्टामध्ये जातो आणि या निवडणुका पुढे जाणं योग्य नाही, हे कार्यकर्त्याला त्यातनं सूट आहे,
कार्य कार्यकर्ता म्हणून त्यांनी दाखल केली. त्यांनी काय सांगितलं की मला हे एवढं मोठं प्रकरण हे माहित नाही, असं त्यांच्या प्रतिक्रियेतनं आलं की मी माझ्या वॉर्ड पुरती, माझ्या प्रभागापुरती याचिका दाखल केली होती, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि त्याबद्दल त्यांनी कुणाशीही कन्सर्न देखील केलं नव्हतं. आता त्यांनी कुणाशी कन्सर्न केलं नाही, ते ही भारतीय जनता पार्टीची अधिकृत भूमिका नाही. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील आता त्याचा निर्णय पक्ष पातळीवर निश्चितपणे होईल, कारवाई करायची का नाही करायची
पण मग त्यांच्यावर कारवाई होईल नाही, पण ह्याला तुम्ही शिस्तभंग मानता का?
नाही त्याच्याबद्दल ज्येष्ठ नेते, वरिष्ठ, मी तेवढा मोठा नाही, मी भारतीय जनता पार्टीचा साधा कार्यकर्ता आहे. मी तेवढा अधिकारवाणीने सांगू शकत नाही की त्यांच्यावर कारवाई व्हावी का ना व्हावी. त्याबद्दलची आमची स्थानिक कमिटी असते, स्थानिक कमिटी निर्णय घेईल. स्थानिक कमिटीला वाटलं की नाही हे प्रदेशाकडे पाठवलं पाहिजे तर प्रदेश निर्णय घेईल. आता लगेच मुंबई तकच्या कार्यक्रमात बसल्या बसल्या नाही त्यांच्यावर कारवाई होईल असं मी सांगू शकत नाही. मी देखील सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. पक्ष पातळीवर योग्य तो निर्णय त्याबद्दलचा घेतला जाईल.
चुटे, तुम्हाला हा प्रश्न आहे ते म्हणजे की जर अशा पद्धतीनं तुम्ही पक्षाला किंवा पक्षातल्या कुठल्याही नेत्याला न सांगता जर का याचिका दाखल केलेली असेल आणि त्या संदर्भामध्ये कारवाई केली गेली तर तुमचं काय म्हणणं असणार आहे?
नाही, पक्ष जो काही निर्णय घेईल पक्षाचा निर्णय योग्यच असेल ना.
पण आता पक्षानं केलं, तुम्ही म्हणजे भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढलात त्यामुळे पक्षानं केलं असं म्हटलं जात आहे, त्यामुळे आता पक्षावर आरोप केला जातोय तुमच्यामुळे फक्त.
नाही नाही, पक्षाचा विषयच नाही मॅडम. मी सांगितलं की माझ्या फक्त प्रभाग आणि वार्डापुरता विषय होता हा.
तुम्ही तुम्ही करताना तुम्ही तुमच्या प्रभागापुरतं तुमच्यापुरतं केलं, पण आता पक्षावर याच्यामुळे आरोप होतो आहे, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता? ही तुमची जबाबदारी नाही का?
नाही, आरोप काय करायचे मॅडम?
तुम्ही याचिका मागे घेणार का आता जेव्हा पक्षावर आरोप होतोय तेव्हा?
मी नाही, आता मी वरिष्ठांशी बोलतो ना मॅडम याच्यावरती काय करायचं आहे ते मी बोलतो.
हा, पुन्हा बोला, तुमचा आवाज नाही आला.
पक्षाची मी वरिष्ठांशी बोलतो म्हटलं मॅडम, काय करायचं आहे काय नाही.
पण मग ही याचिका करताना तुम्ही न बोलण्याचं कारण काय होतं? आता हे प्रकरण इतकं मोठं झालेलं आहे, मग आता पक्षाशी किंवा वरिष्ठांशी बोलण्यात काय उपयोग आहे असं नाही वाटत का तुम्हाला?
ऍक्च्युली प्रकरण नाही नाही, बरोबर आहे. मला काही म्हणजे असं वाटलं नव्हतं की हे प्रकरण इतकं मोठं होईल आणि महाराष्ट्रामध्ये एवढं गाजल, कारण की मी त्या तिथपर्यंत जायचंच नव्हतं. मी फक्त आणि फक्त माझ्या वॉर्ड आणि प्रभागापुरतंच मी ते बोललेलो होतो. पण आता न्यायालयाने काय ते कसं काय हे केलं ते नाही माहीत. मी फक्त माझ्या प्रभागापुरती याचिका टाकलेली होती मॅडम.
बरं, तुम्ही याचिका जेव्हा केली त्याच्यानंतर तुमच्यासाठीचे वकील किंवा हे कसं काय ठरलं? तुम्ही याचिका करताना काय कोणाशी सल्लामसलत तरी केला होतं का? कोणाशी केलं होतं? कुठल्या इतर पक्षातल्या नेत्यांशी, मंत्र्यांशी का आणखीन कोणाशी सल्लामसलत केलं होतं?
नाही नाही, कोणाशीच नाही नाही कोण कोणाशीच बोललो नाही मॅडम.
पण मग इतकं मोठं धाडस कसं काय केलं याचिका करण्याच्या संदर्भामध्ये? काय तुमची मानसिकता होती आणि का तुम्ही मुळात याचिका केली? अगदी थोडक्यात आणि सविस्तर सांगाल.
ऍक्च्युली मॅडम, आमच्या इथे काय होतं की जे दोन तारखेला काउंटिंग होणार होती, सॉरी दोन तारखेला वोटिंग होणार होती आणि तीन तारखेला रिझल्ट येणार होता, बरोबर.
हम्म.
त्यामध्ये काय होतं की वीस तारीख आम्हाला आयोगाने सांगितलं होतं की तुमची निवड वोटिंग जी आहे, निवडणूक आहे, ती वीस तारखेला होईल आणि एकवीस तारखेला रिझल्ट येईल त्याचा. जर असं काही झालं असतं तर काय होत होतं की माझ्या प्रभागामध्ये जर सपोज कोणाची पण सत्ता येऊ, कोणाचा पण नगराध्यक्ष बसो, त्याच्यावरती माझ्या प्रभागात मला प्रॉब्लेम होत होता. त्यामुळे आम्ही ते याचिका दाखल केली मॅडम.
पण तुम्ही हा स्वतःच निर्णय घेतला की कोणी तुम्हाला सजेस्ट केलं?
हा हा स्वतः मी स्वतः मी स्वतः स्वतः मी मी स्वतः निर्णय घेतला मॅडम.
कशा पद्धतीने ठरलं हे?
हा
मग वकिलांकडे कुठले वकील, कशा पद्धतीने वकील करायचं हे कसं ठरलं? तुम्ही या याचिकेच्या संदर्भामध्ये कशी तयारी केली होती?
मॅडम, तयारी वगैरे काही नाही, ते म्हणजे गडबडीतच निर्णय केला येतो.
मग वकील कसे मिळाले, म्हणजे वकिलांकडे कसं गेला तुम्ही?
वकील मिळाले म्हणजे आता मॅडम वकील तर मिळतेच ना आता, तो ते काही सांगायचं काम नाही आहे ना.
हम्म हम्म
नवनाथजी, तुमच्याकडनं समजून घ्यायला आवडेल की भाजपमध्ये ज्या पक्षाला आम्ही एकदम शिस्तप्रिय पक्ष म्हणून पाहत आलेलो आहोत, जिकडे शिस्त हा म्हणजे किंवा पक्षश्रेष्ठींचा आदेश हा सर्वोच्च मानला जातो, तिकडे कार्यकर्त्यांना उमेदवारांना असा परस्पर निर्णय घ्यायला परवानगी आहे का?
नाही, परस्पर निर्णय त्यांनी त्यांच्या वॉर्ड बद्दल घेतला होता की त्याच्या वॉर्ड बद्दल त्यांना ऑब्जेक्शन येतं, त्यामुळे त्यांनी कोर्टामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तो त्यांचा वैयक्तिक निर्णय होता, त्यांनी जाहीर केलेला आहे आणि आपल्या ऑन इयर सांगितलेलं आहे की पाठीमागे वगैरे काही नाही, थेटपणे तुम्हाला देखील तीच भूमिका त्यांनी सांगितली आणि मी सुरुवातीपासून तेच सांगत होतो की या सगळ्या याचिकाचा भारतीय जनता पार्टीशी काहीही संबंध नाही.
हम्म. हम्म.
त्यांनी तो वैयक्तिक निर्णय घेतलाय. आता तो का घेतला त्याचं उत्तर त्यांनी सांगितलंय की त्यांच्या वॉर्डमध्ये तो प्रॉब्लेम आला होता, त्या वॉर्डचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा म्हणून त्याचा निर्णय घेतला.
हम्म.
आता भारतीय जनता पार्टी शिस्तबद्ध पक्ष आहे, परंतु एखादा कार्यकर्ता त्या त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल निर्णय घेत असतो.
हम्म.
आता या निर्णयानंतर भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते याबद्दल योग्य तो निर्णय घेतील, त्याबद्दल बोलण्याचा मला देखील अधिकार नाही, कारण आमचाही पक्ष शिस्तीचा आहे, त्यामुळे मी शिस्त पाळतो.
हम्म.
मी जवळपास पाऊण तासापासून आपल्याकडे लाईव्ह आहे.
एक शेवटची शेवटची फक्त शेवटची शेवटची कॉमेंट घेते फक्त.
मला दीड वाजता हा हा हा
सो बेसिकली ह्याचा सारांश असा की एखाद्याला वैयक्तिक पातळीवर वाटलं तर तो अपील करू शकतो, पण निवडणूक आयोगाने मात्र याची खात्री घ्यायला हवी होती की यासाठी निवडणुका पुढे ढकलायला नको, असं तुमचं मत आहे?
निश्चित नाही नाही कोर्ट निवडणूक आयोगाने पुढे ढकलल्या नाहीयेत. हायकोर्टाने आज जजमेंट दिले की निकाल पुढे ढकलण्याचं काम हाय.
निकाल नाही, निवडणूक निवडणूक म्हटलं मी.
हा, निवडणुका निश्चितपणे पुढे ढकलायची गरज नव्हती, कारण तुम्ही कालपर्यंत प्रचार केला आणि अचानक लोकांना सांगतात की पंधरा दिवस निवडणूक पुढे जाईल, तर हे तुम्हाला तरी पटतं का?
हम्म.
की अशा पद्धतीचा इतिहास आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळपास एकोणीसशे बावन्न पासून निवडणूक होत आहेत, आजपर्यंत एकदाही असं झालं नाही ना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये किंवा देशाच्या इतिहासामध्ये.
हम्म.
उद्या मतदान आणि आज निवडणूक आयोग सांगतं की निवडणुका पुढे ढकला, की ही आजपर्यंतच्या याच्यामध्ये प्रोटोकॉलमध्ये कधीही झालं नव्हतं, ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा झालं.
हम्म.
त्यामुळे आम्ही याच्यावर ऑब्जेक्शन घेतो की निवडणूक आयोगाने जर का ते नीटपणे हाताळलं असतं तर ही वेळ आली नसती. आणि कार्यकर्त्यांची तारांबळ उडते, व्यवस्थेवरची तारांबळ उडते, सगळ्यांची तारांबळ होते, त्याच्यामुळे अनेकांचं नुकसान होतं. त्याचाही विचार निवडणूक आयोगाने केला पाहिजे. दुर्दैवाने निवडणूक आयोगाने तो केला नाही, त्यामुळे हा सगळा फटका बसतोय.
हम्म.
नवनाथजी, एक शेवटचा प्रश्न आहे. वैयक्तिक पद्धतीनं निर्णय घेतला गेला असला तर अधिकार म्हणजे एका उमेदवाराचा अधिकार या पद्धतीनं तो निर्णय घेतला गेलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं भाजप या गोष्टीकडे पाहतं किंवा भाजपचे पक्षशिस्त काय सांगते या बाबतीत, वैयक्तिक
आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया. You are speaking with.
नाही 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 प्रत्येकाला वैयक्तिक निर्णय घेण्याचा अधिकार असतो, कार्यकर्ता असतो, कार्यकर्ता देखील स्थानिक पातळीवर त्याचे त्याचे निर्णय घेत असतो.
पद्धतीनं आपल्या अधिकारासाठी जर निर्णय घेतला असेल तर?
भारतीय जनता पार्टी काही हुकुमशाही पार्टी नाही की वैयक्तिक निर्णय का घेतला म्हणून लगेच त्याला फासावर चढणं, त्याला शिक्षा देणं, असं भारतीय जनता पार्टी कधीही करत नाही.
हम्म.
त्याची वैयक्तिक एंटिटी असते, त्याला तो अधिकार असतो, त्यानुसार त्यांनी तो निर्णय घेतला असावा. याबद्दल वरिष्ठ नेते योग्य तो निर्णय घेतील. आणि आता हायकोर्टाने आपल्याला जो निर्णय दिला तोही देखील आपल्याला मान्य करावा लागेल. आता एकवीस तारखेपर्यंत वाट बघू. एकवीस तारखेला पुन्हा आपल्या चॅनलवर मी आपल्याला येतो आणि त्या दिवशी देखील भारतीय जनता पार्टीचे सर्वाधिक नगरसेवक आणि सर्वाधिक नगराध्यक्ष निवडून आलेले असतील, कारण आम्हाला पूर्णपणे लोकशाहीवर विश्वास आहे. जनता आम्हाला निश्चितपणे आशीर्वाद देईल. महाराष्ट्रात जी कामं देवाभाऊंच्या नेतृत्वात होत आहेत, ज्या पद्धतीने विकास कामं आम्ही करतोय, ते विकास कामं बघता भारतीय जनता पार्टीला या नगरपालिकेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जनता निश्चितपणे आशीर्वाद देईल आणि क्रमांक एकचा पक्ष म्हणून खरं तर उद्याच झाला असता तो, परंतु आता आपल्याला एकवीस तारखेपर्यंत वाट बघावी लागेल. एकवीस तारखेला तुम्ही आमचं अभिनंदन करा अशी अपेक्षा बाळगतो.
ठीक आहे, एकवीस तारखेसाठी तुम्हाला सुद्धा शुभेच्छा आणि त्याचं निमंत्रण आत्ताच आम्ही देऊन ठेवतोय की एकवीस तारखेला सुद्धा तुम्ही आमच्यासोबत
खूप खूप धन्यवाद.
लाईव्ह आणि बराच वेळ द्याल.
असेच जोडलेले जाऊ जाल म्हणून. आणि येस.
नक्की.